निवड झालेली आहे आणि अजितदादांना श्रद्धांजली वाहण्यासाठी काय सांगाल?
नाही, खरं तर आज महानगरपालिकेमध्ये सर्व सभासदांचा पहिलाच दिवस आहे आणि गेल्या काही दिवसांपूर्वी आपले राज्याचे उपमुख्यमंत्री लोकनेते अजितदादा यांचं निधन झालं. तर खरं तर कुठलाही भारतीय जनता पक्षाने मागेच ठरवलं होतं की कुठलाही उत्सव साजरा करणार नाही. महापौरांची आज निवड होती, तर महापौरांची आणि उपमहापौरांची बिनविरोध या ठिकाणी निवड झालेली आहे. त्यांचं सर्वप्रथम या ठिकाणी अभिनंदन करतो. खरं तर मी पण पहिल्यांदाच या सभागृहामध्ये येतोय. तसे सामाजिक कार्याची काम करण्याची मला पहिल्यापासून सवय, आवड आहे. अनेक वर्षापासून मी काम करतोय, पण तसा महानगरपालिकेमधला अनुभव तसा माझा कमी आहे.
आणि सगळ्यात जास्त मतं तुम्हाला मिळालेली आहेत.
जास्त मतं नाही, खरं तर जास्त मतं जी मला मिळाली आहेत ते भारतीय जनता पक्षाचे.
श्रेय कुणाला द्याल?
मी ज्या ज्या प्रभागातून मी नगरसेवक म्हणून मी येतो, प्रभाग क्रमांक 25, शनिवार पेठ महात्मा फुले मंडई, त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्लाच तो पहिल्यापासून आहे. अनेक ज्येष्ठ कार्यकर्ते, ज्येष्ठ मार्गदर्शक, ज्येष्ठ पदाधिकारी, आमचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय गिरीश भाऊ बापट ज्यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम केलं, मुक्ताताई टिळक असतील, अनेक असे गेले 30-30 40-40 वर्षापासून जे बूथ प्रमुखापासून हजारी प्रमुखापर्यंत आमच्या मतदारसंघाचे अध्यक्ष असतील, प्रभागाच्या सगळी टीमच म्हणजे ओव्हरऑल आमची, तर त्यांच्यामुळे खरं तर आणि सर्व सर्व प्रामुख्याने म्हणजे सर्व मतदार, त्यांच्यामुळे मला हे जे मतदान जे लीड जो मला मिळाला, तर त्यांच्यामुळे माझा मित्रपरिवार असेल, ह्यांच्या सगळ्यांचे मी आभार या ठिकाणी मानतो. आणि महानगर, मी आता जे आपल्याला सांगत होतो की महानगरपालिकेच्या कामकाजाचा तसा अनुभव मला कमी आहे, पण नक्कीच मी चांगल्या पद्धतीने काम करण्याचा त्या ठिकाणी 100% प्रयत्न करेल. जे कामाची मला सवय आहे, आवड पण आहे, पण मी समजून घेईल थोडे दिवस मी आता कशा पद्धतीने काम करायचे. माझं ऑफिस पण पॅरलल त्या पद्धतीनेच माझं, म्हणजे तिथे कुठल्याही कामाचं माझ्या फरक नाही पडणार. माझ्या जो प्रभाग आहे, माझा जो भाग आहे,
महत्वाचे प्रायोरिटी बेसवरती तुमच्या प्रभागामध्ये कुठले पाच महत्वाचे कामं तुम्ही समोर आणणार आहात?
खरं तर सर्वात प्रामुख्याने स्वच्छतेचं जे काम आहे हे मी गेल्या अनेक महिन्यापासून त्याच्यात काम मी चालू केलेलं आहे. माझी जी स्वतंत्र टीम आहे स्वच्छतेसाठी, तर ती साधारण आतापर्यंत 150 टन जो कचरा आहे तो आम्ही त्या भागातून जमा केलेला आहे. साधारण 10 ते 12 जणांची टीम आहे. माझी स्वतंत्र गाडी त्या ठिकाणी फिरते. तर स्वच्छतेचा जो प्रश्न आहे हा प्रायोरिटीवर आहे माझ्यासाठी. ज्येष्ठ नागरिकांचे जे काही प्रश्न असतील, आमच्या इथे सिनियर सिटीजन खूप मोठ्या प्रमाणात राहतात, तर त्यांचे जे काही प्रश्न असतील ते मार्गी लावण्याचा मी प्रयत्न करेल. आमच्या इथे हॉस्पिटल्स असतील, छोटे दवाखाने असतील, ते कशा चांगल्या पद्धतीने मी अपग्रेड करू शकतो याच्यासाठी पण माझा प्रयत्न राहील, कारण की सिनियर सिटीजन खूप आहेत आमच्या भागामध्ये.
बाकी ट्रॅफिकची समस्या आपल्याला म्हणजे तो जो आमचा जो भाग आहे हा मध्य पुण्याचा भाग आहे, त्याच्यामध्ये कंजेस्टेड भाग आहे तो.
तिथे ट्रॅफिक.
खूप जुन्या इमारती त्या ठिकाणी आहेत, परत बाजारपेठ पण त्या ठिकाणी आहे. त्यामुळे पूर्ण शहरातून जेव्हा नागरिक म्हणजे ट्रॅफिक पास होतं तर त्या भागातूनच ते प्रमुख रस्ते आहेत त्या ठिकाणी. लक्ष्मी रोड असेल, कुमठेकर रोड असेल, म्हणजे आपल्याला जर पर्वती भागात जायचं असेल, वरती खाली डेक्कनला यायचं असेल तर त्या भागातूनच सगळं पास होतं. त्यामुळे कंजेस्टेड भाग आहे. ट्रॅफिकची समस्या नक्कीच कायम म्हणजे भेडसावते त्या ठिकाणी. त्याच्यासाठी पण काय काय आपल्याला ट्रॅफिक पोलिसांशी बोलून वॉर्डन्स काही आपल्याला वाढून काय करता येईल याच्यासाठी पण मी नक्की प्रयत्न करेन.
हो, तुमच्या प्रभागामध्ये पथारी मार्केटमध्ये जे पथारीवाले आहेत त्यांची मोठी समस्या आहे की अनेक वेळेला त्यांना उठवलं जातं पालिकेकडनं, त्यांच्यासाठी काही काम करणार आहात का?
आज नाही, खरं तर अतिक्रमणाची पण समस्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. ज्येष्ठ नागरिकांना तिथून चालत जाताना पण खूप अनेकदा अडचणी येतात. तर त्या संदर्भात पण आम्ही लवकरच आता आमदारांच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे जे सगळे विषय आहेत तर वॉर्ड ऑफिसमध्ये हेमंत भाऊंच्या मार्गदर्शनाखाली पण एक आमची मीटिंग होणार आहे सगळ्या आमच्या नगरसेवकांची, चारही नगरसेवकांची. आणि खूप चांगल्या पद्धतीने कोऑर्डिनेशन ठेवून आम्ही चारही नगरसेवक असतील आमचे सरदाताई बापट आहेत, कुणाल टिळक आहे, स्वप्नालीताई पंडित आहेत, तर खूप चांगल्या पद्धतीने आम्ही काम करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. वॉर्ड ऑफिसमध्ये कोऑर्डिनेशन आम्ही चांगल्या पद्धतीने ठेवू, आमच्या चौघांचा समन्वय चांगल्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने ठेवू. आणि खूप मोठा पण तसा प्रभाग आहे आणि मध्यवस्ती आहे, कंजेस्टेड आणि कॉम्प्लिकेटेड थोडासा तो भाग येतो आमचा. त्यामुळे कसं कसं सोल्युशन काढत जाऊ आता थोडंसं पुढे गेल्यावर कळेल.
यात महत्वाची गोष्ट म्हणजे दोघाही भाऊ तुम्ही सभागृहात आहात यावेळेला, कसं वाटतंय?
हो नाही, खरं तर ते कोथरूड भागातून काम करतात, त्या भागातून ते निवडून आलेले आहेत. मी मध्य भागातून काम करतो पुणे शहराच्या, तर आनंदच आहे, म्हणजे त्यांना पण शुभेच्छाच आहेत माझ्या.
पहिला दिवस कसा होता?
नाही, पहिला दिवस चांगला होता, थोडं समजून घेतोय. खरं तर आपले लोकनेते आदरणीय दादांमुळे खरं तर म्हणजे तसा पद्धतीचं म्हणजे एक हे नाहीये, खूप दुःख आहे सगळ्यांना. म्हणजे सभागृहात पण आपण जर आतमध्ये गेलं तर आपल्याला जाणवेल की अतिशय म्हणजे नम्रपणे सर्व सदस्य असतील, सभासद असतील, खूप दुःखद घटना घडली. आणि कामाचा माणूस खरं तर दादांकडून म्हणजे एवढं काम करणारा आणि एवढा ताकदीचा नेता महाराष्ट्रामध्ये आपण गमावला. पण दादांकडून नक्कीच मी प्रेरणा नक्कीच घेईल की कामाची, की ज्या पद्धतीने ते काम करायचे, एवढ्या वेळ 18-18 20-20 तास काम करायचे आणि लोकांच्या समस्या म्हणजे जी त्यांनी जबाबदारी घेतली होती लोकसेवेची, तर ती ज्या पद्धतीने ते काम करत होते नक्कीच त्याच्यातून थोडं तरी मला काहीतरी शिकायला मिळालं तर नक्कीच खूप माझ्यासाठी चांगलं राहील या समाजसेवा करण्यासाठी मला. महानगरपालिकेमध्ये माझा पहिलाच दिवस आहे आणि नगर सचिवांकडे मी पत्र दिलंय की जे काय माझं मानधन असेल, जे काय बाकी कम्पेन्सेशन असतील, भत्ता असेल, जे काय असेल, तर मी ते स्वीकारणार नाही आहे आणि महापौरांकडे ते वर्गीकरण करावं महापौर निधीमध्ये. रुग्णसेवा असेल, वैद्यकीय सेवा असेल. माझी एक राघवेंद्र बाप्पु मानकर मेडिकल फाउंडेशन नावाने पण एक माझी एक संस्था आहे आणि रुग्णसेवेमध्ये पण मला काम करायची खूप आवड आहे. कायम मी त्याच्यामध्ये अग्रेसर असतो काम करण्यामध्ये. तर रुग्णसेवेमध्ये ते वर्गीकरण माझं मानधन जे आहे ते करावं आणि पुणे शहरामध्ये जे जिथे जिथे उपयोगी पडेल माझं मानधनाचं, त्यासाठी मी ते वर्गीकरण केलं.
उद्दिष्ट काय, म्हणजे कशामुळे तुम्ही हे करताय?
नाही, उद्दिष्ट म्हणजे मी सांगितलं ना आपल्याला की रुग्णसेवेमध्ये काम करायची खूप मला, रुग्णसेवेसाठी वैद्यकीय मदत असेल, रुग्णसेवा असेल, ऑलरेडी ते काम माझ्या ऑफिसच्या माध्यमातून राघवेंद्र बाप्पु मानकर मेडिकल फाउंडेशनच्या माध्यमातून चालूच आहे.
रुग्णसेवेसाठी.
पण हे जे मानधन माझं जे आहे हे पुणे शहरातल्या नागरिकांना उपयोगी पडावं, रुग्णांना उपयोगी पडावं, एवढंच ह्या ठिकाणी माझी इच्छा आहे.